काय झालं ताई, आज सगळेच जण शिवसेनेचे सगळे आज पंचायत समितीच्या इथं जमलेत.
हो, प्रथमतः तुम्हाला धन्यवाद देते की तुम्ही इथे आले त्याबद्दल धन्यवाद. काल आम्ही एकनाथजी शिंदे साहेबांच्या इकडे कार्यक्रमाला मुंबईला गेलो होतो आणि गाडीतूनच आम्ही मुकादम यांना सगळं स्वच्छता करण्यासाठी सांगितलं होतं. पण आज पण इथे पंचायत समितीच्या इथे गुलालाचे जे आहे सगळं पडलेलं आहे ते स्वच्छता करण्यासाठी त्यांना कर्मचाऱ्यांना वगैरे सांगितलं आणि त्यांनी पण सगळं काम व्यवस्थित केलेलं आहे. त्याबद्दल नगरपालिकेतील सर्व कर्मचाऱ्यांचे मी धन्यवाद मानते, आभार.
ताई, इथं हा एक टर्नचा पॉईंट आहे, म्हणजे वळण आहे इथं आणि इथं साईड पट्ट्या भरलेल्या नाही आहेत, त्याच्यामुळे बऱ्याच वेळा ऍक्सिडेंट होताना दिसतो.
मग ते पण आम्ही काम पूर्ण करून घेऊ, सांगू कर्मचाऱ्यांना व्यवस्थित करून घ्या तुम्ही, इथे काही ॲक्सिडेंट होऊ नये यासाठी दक्षता घेऊ.
अध्यक्ष, काय सांगाल?
जुन्नर नगरपालिकेची सार्वत्रिक निवडणूक झाली, त्यामध्ये सर्व जुन्नर शहरातील नागरिकांनी, कार्यकर्त्यांनी विजयोत्सव साजरा केलेला आहे. परंतु ज्या ज्या ठिकाणी गुलाल आता पडलेला होता, तो गुलाल पडल्यामुळं अनेकांना त्याचा त्रासही होत होता. त्याचप्रमाणे काही गाड्या या ठिकाणी स्लिप होत होत्या, तर त्या गाड्या स्लिप होऊन काही जण पडले होते. तर जुन्नर शहरातील अनेक नागरिकांचे प्रश्न जे होते त्यामध्ये हा प्रामुख्यानं प्रश्न पहिला आला. त्यांनी आम्हाला काल या ठिकाणी फोन करून सांगितलं. नगराध्यक्ष मॅडम ज्या आहेत त्या त्या मुकादमांशी त्यांनी बोलणं केलं. तदनंतर सर्व कर्मचाऱ्यांशी सुद्धा मुकादम बोलले आणि जुन्नर शहरातील ज्या ज्या ठिकाणी गुलाल सांडलेला आहे त्या त्या ठिकाणी पाणी टाकून ते स्वच्छ करण्यात आलं. आजही या ठिकाणी ते काम शिल्लक होतं, ते पण काम आज या ठिकाणी नगराध्यक्ष स्वतः उपस्थित राहून ते करून घेत आहेत. त्याचप्रमाणे या ठिकाणी ज्या साईड पट्ट्या आहेत ज्यामुळं काही गाड्या स्लिप होत आहेत, तर त्याच्याकरता त्या साईड पट्ट्यासुद्धा भरून घेण्याचं काम एक 4-5 दिवसामध्ये आम्ही करून घेणार आहोत. या ठिकाणी कर्मचाऱ्यांनी सुद्धा तातडीनं या ठिकाणी काम सुरू केलं. पण दुपारी काम न करण्याचं काम असं होतं की या ठिकाणी जुन्नर शहरामध्ये 2 मयत झाल्या होत्या, त्यामुळं काही कर्मचारी त्या गाड्यांवर गेले होते आणि आज कालच संध्याकाळी त्यांनी या ठिकाणी रात्रीच्या वेळेला वेळात वेळ देऊन या ठिकाणी ते सर्व काम करून घेतलेलं आहे. त्याबद्दल त्यांना आम्ही धन्यवाद देतो. त्याचप्रमाणे आम्ही काल मुंबईत होतो तरीसुद्धा आमच्या नगराध्यक्षांनी सांगितलेलं जे काम होतं ते त्यांनी तातडीनं पूर्ण केलेलं आहे. 10 वाजता फोन आले, लगेच तातडीने या ठिकाणी त्यांनी काम पूर्ण केलेलं आहे आणि जे शिल्लक काम आहे ते आज या ठिकाणी त्यांच्याकडून पूर्ण करून घेण्यात येत आहे.
परदेशी साहेब, आपण पण आहात इथं, आपण काय सांगाल?
प्रभाग क्रमांक 8मध्ये त्या दिवशी विजयी मिरवणुकीनंतर जो हा गुलाल झालेला आहे रस्त्यावर, ते स्वच्छ करून करण्याकरता नगरपालिकेचे सर्व कर्मचारी बोलवलेले आहेत आणि त्यांनी काल जुन्नरमध्ये काही ठिकाणी स्वच्छता केलेली आहे. आज उरलेली 8 प्रभाग क्रमांक 8 आणि या पंचायत समिती गेट बाहेर जो गुलाल आहे तो सगळा स्वच्छ करून घेणार आहे.
पाटील साहेब, आपण पण आहात, आपण काय सांगाल?
काय नाही, 5 वर्ष आता जनतेची चांगली सेवा करू. काही अडीअडचणी, कोणती अडीअडचणी असू जनतेची, ती सोडवण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न होतील. आणि मुख्य म्हणजे नगरसेवकी बरेचसे शिवसेनेचे आलेले आहेत, नगराध्यक्ष आपले सुजाताताई आलेले आहेत आणि नगर विकास खाताही एकनाथ भाईंकडे आहे. त्याच्यामुळे जुन्नर शहराचा 100% विकास होणार आहे आणि या तालुक्याचे आमदार आपली सुद्धा शरददादा सोनवणे यांचं सुद्धा मोठं योगदान लाभणार आहे. त्याच्यामुळे जुन्नरचा 100% कायापलट होणार आहे आता 5 वर्ष. एवढंच आहे.
धन्यवाद साहेब.
आता खाली जाऊ दे ना, खाली.
अझरभाई नमस्ते.
नमस्ते नमस्ते.
काय विषय, कशाला आले तिथं?
काल मला सकाळी 10:30 10:45 वाजता अध्यक्ष फोन आला होता, बोलले तुम्ही रस्त्यावर ते गुलाल पडलेलं आहे, तुम्ही फक्त ते स्वच्छ करून द्या. त्यांना सांगितलं होतं सकाळी दिवसा काय जमणार नाही, रात्री आपल्या दिवसा ट्रॉफिक असती, आमची गाडी मोठी आहे म्हणून रात्री तुम्हाला काम करून देतो. 100% ते रात्री काम करून नाही ते दिलेलं आहे.
मग आत्ता इथं कशाला आलेत?
आता थोडाफार गुलाल बाकी होता, रात्री काय जमलं नाही, रात्री तर थोडाफार आत्ता बाकी होता, ते काम करून आता द्यायला करायला आलेलो आहे मी.
म्हणजे तुमच्या पद्धतीने नगराध्यक्षांचं काम आत्ता व्यवस्थित चालू झालेलं आहे?
एकदम व्यवस्थित चालू आहे. मला त्यांनी 2-3दा फोन केलं, काल पण 2-3दा फोन केलं, आज पण 2-3दा फोन केलं, नगराध्यक्ष बाईने पण फोन केलं, काजळे साहेबांनी पण फोन केलं, सगळं फोन केला मला. मी त्यांचे कामबद्दल आभारी, मी त्यांचं काम करतो, ते मला बरोबर सांगतात तिकडे जा तिकडे जा.
म्हणजे पूर्ण लक्ष देऊन ते ठेवतायत शहरावर?
पूर्ण लक्ष 100% त्यांचे लक्ष कामावर आहे. रात्री मला त्यांनी काल मंत्रालयामध्ये पण 3दा फोन केलाय.
चालतंय.
तो सरायपेठ धुतला, मोरे हॉटेलपाशी ते धुतला, मार्केट कमिटीच्या बाहेर जो होता ते धुतला, आता फक्त पंचायत समितीच्या समोर ते गुलाल आहे, मी ते धुणार आहे.
चालतंय, धन्यवाद साहेब.
धन्यवाद. ओके.